श्रीराम समर्थ. परमपूज्य बेलसरे बाबा लिहितात, दास्यापेक्षा सख्यामध्ये भक्त भगवंताच्या अधिक निकट येतो. दास्यातील निस्वार्थी सेवेने भक्त भगवंताशी लीन होतो. भगवंतावरील त्याच्या प्रेमाला स्थलकालाच्या मर्यादा उरत नाहीत. त्याचे प्रेम व्यापक बनते आणि सर्व जीवांमध्ये त्याला भगवंताचे अस्तित्व भासू लागते. भगवंत जीवांच्या अंतर्यामी असल्याने भक्ताला सर्व जीवांच्या अंतःकरणात प्रवेश करता येतो. प्रत्येक शरीररूपी घटांमध्ये आपला प्रियतम राम रमतो ही भावना उदय पावते. त्यामुळे भक्त प्रत्येक जीवावर प्रेम करू लागतो. श्री समर्थांचे असेच झाले. रामरायाचे दास्य करता करता ते सीमिताकडून असीमाकडे, सांताकडून अनंताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे, प्रतिमा प्रेमाकडून विश्वप्रेमाकडे झेपावले. आपला राम साऱ्या विश्वामध्ये रमत असलेला त्यांना प्रत्यक्ष दिसला. समस्त जीवसृष्टी त्यांना राममय होऊन गेली. यामध्येच सख्याचे मर्म आढळते. दास्य आणि सख्य दोन्हीमध्ये भगवंत श्रेष्ठ व भक्त कनिष्ठ असाच संबंध असतो. दास्यामध्ये आपला कनिष्ठपणा राखून भक्त सेवा करतो. सख्यामध्ये वय, विद्या, वंश, वेश, स्वभाव, आवड, सामाजिक स्थान यापैकी एकांत अथवा अनेकात भक्त भगवंतामध्ये साम्य असते. त्याच्या पार्श्वभूमीवर मध्ये अंतर न ठेवता भक्त भगवंताशी वागतो. दासाला या अंतराची जाणीव असल्याने भगवंताशी त्याचे वागणे जरा संकोचाचे असते, पण सख्यामध्ये तो संकोच उरत नाही. अर्थात भगवंताचे ज्ञान, बल, ऐश्वर, प्रतिभा, करुणा, क्षमा, शांती, अनुभव व पराक्रम यांच्या श्रेष्ठपणाची जाणीव भक्ताला असतेच. दास्यामध्ये आपल्याला भगवंताची सेवा घडावी, त्याचा महिमा वाढावा अशी पवित्र निष्काम अपेक्षा राहते. सख्यामध्ये भगवंताच्या सहवासा वाचून अन्य कशाची अभिलाषा उरत नाही. भगवंताची इच्छा आणि भक्ताची इच्छा असा भेदच उरत नाही. दास्य दृढ झाल्यावर दासाला जशी भगवंताची सवय लागते तशी सख्यामध्ये भगवंताला भक्ताची सवय लागते. दास्यामध्ये भगवंत भक्ताच्या जीवनात शिरतो, सख्यामध्ये भक्त भगवंताच्या जीवनात शिरतो. भगवंत सर्व प्रकारे आपल्याहून श्रेष्ठ आहे ही जाणीव सख्यात राहते. तरी केवळ निर्मळ प्रेमाच्या पोटी भक्त भगवंताबरोबर गप्पा गोष्टी, हास्यविनोद, चेष्टामस्करी, खेळणे, खाणेपिणे बरोबरीने करतात. वेळ प्रसंगी देवा,असे कर, तसे करू नकोस असे भक्त मनमोकळेपणाने सांगतो आणि भगवंत ते ऐकतो. हा सख्यातील चमत्कार आहे. मी भगवंताचा आहे तसा भगवंत माझा आहे ही दुहेरी भान सख्यात विलसते.
मौज अशी की प्रसंगाच्या निमित्ताने भगवंताचे दिव्य ऐश्वर आणि विलक्षण सामर्थ्य प्रकट होऊन देखील भक्ताच्या वागण्यात संकोच निर्माण होत नाही. आपण कमी असून भगवंताचे झालो व भगवंत आपला झाला म्हणून आपल्याला तर मिळवायचे काही उरले नाही, अशी कृतकृत्यतेची खरी भावना सख्य भक्तीमध्ये असते. सद्गुरूंचे देखील दास्य व सख्य असेच घडू शकते. श्रीमद दासबोध प्रवचन पारिजात, दशक 4, समास 8, सख्य भक्ती. सख्य भक्ती. परमपूज्य बेलसरे बाबा. श्रीराम जय राम जय जय राम, जय जय रघुवीर समर्थ.